पद्धतीनं नाईलाज असतो तुम्हाला तिथपर्यंत पैसे द्यावे लागायचे.
नाही, स्पर्धा स्पर्धा होती ना, तिकडे अजय बरोस्ते होता, इकडे मी होतो. ह्या स्पर्धेमुळं ते ते हे लोक फायदा घेतात.
पण काय म्हटलं आता नीलम गोऱ्हे तुमची तुमची भेट?
ते बोलले ना, तिकीट शंभर टक्के देते मी करून तुझं.
मग मिळालं
नाही, तिकीट नाही मिळालं, अजय बोरस्ते न मिळालं त्यावेळेस.
पण त्यांनी पैसे कुणाला देणार, कोण काम करणार असं काही बोलल्या होत्या? काहीच नाही बोलल्या त्यावेळा.
त्यांनी त्यांनी डिमांड केली, त्यांना पैसे दिले.
हम्म.
मी तुम्हाला सांगतो ना, ज्या ज्यावेळेस मला मी शहर प्रमुख झालो, जिल्हा प्रमुख झालो, उपमहापौर झालो, महापौर झालो, म्हणजे बाळासाहेब असेल का उद्धव साहेब असेल, मी आधीही सांगितलंय, माझ्याकडून कधी रुपयासुद्धा मागितलेला नाही आहे. आणि ठाकरेंच्या इथं अशा गोष्टी घडत नाही. मातोश्री एक पवित्र आमचं प पवित्र स्थान आहे, तिथं प पवित्र आमचे म्हणजे दैवत बसलेलं आहे आणि अशा पद्धतीने तिथे कामं होत नाही.
नीलम गोऱ्हे यांनी काल जे काय आरोप केले की मातोश्रीवर मर्सिडीज द्याव्या लागतात जर तुम्हाला तिकीट हवं असेल तर, पद हवे असतील तर, किती तथ्य वाटतंय आणि काय तुमची याच्या संदर्भातली?
मी सांगतो ना, मी उपमहापौर पण झालो, महापौर पण झालो ना, मला ह्या गोष्टी कधीच कराव्या लागल्या नाही, कधीच करावं लागल्या नाही. फक्त तिथं कार्यकर्ता जो असतो ना, कार्यकर्त्याचा कार्यकर्त्यांना बरोबर न्याय मिळतो एवढं नक्की.
ओके.
त्या आता पदावर बसलेल्या आहेत, विधान परिषदेच्या याच्यावर आहेत. तुमच्या आरोपांमुळे कायदेशीर कारवाई सुद्धा त्या पुढे हे करू शकतात असं तुम्हाला वाटत नाही का?
करू द्या ना, करू द्या ना. मी शिवसैनिक आहे, गेल्या त्रेचाळीस वर्षापासून काम करतो, त्यांना सुद्धा मी ह्या पक्षात सिनियर आहे. काय आरोप केला तर त्याला देऊ उत्तर देऊ आणि तुमच्या तुमच्या माध्यमातून उत्तर देऊ, याच्यात काही खोटं नाही आहे.
पण अशा पद्धतीचे आरोप खरं तर अनेक वर्ष होत होते की शिवसेनेमध्ये पैसे घेतले जातात, तिकीटं घेतले जातात. मग अशी काही लॉबी एका विशिष्ट शिवसेनेमध्ये की जे अशा पद्धतीचे उद्योग करतात?
नाही नाही नाही, मी उदाहरण मी तुमच्या पुढे उदाहरण फार मोठं आहे. मला त्रेचाळीस वर्ष झालेले, मी आजपर्यंत नया पैसाही मातोश्रीनी माझ्याकडून घेतलेला नाही.
नाही, मातोश्री नाही घेत, पण मग हे मधले जे हस्तक आहेत, आता नीलमताईंनी पैसे घेतले, पण मग ते पुढे कोणाकडे दिले?
माहीत नाही मला. त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते, त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते ना.
तुम्ही ह्या संदर्भात त्यावेळेस उद्धव साहेबांशी काही बोलला होतात का?
नाही, साहेबांपर्यंत गेलोच नाही त्यावेळेस. फक्त त्यावेळेस तिकिटासाठी माझ्याबरोबर बबनराव घोलप आणि हेमंत गोडसे माझ्याबरोबर होते. त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं होतं, जर तुम्हाला निवडून आणायचं असेल तर तिथं Vinayak Pande आणि शोसाठी द्यायचं असेल तर अजय बोरस्ते.
पण भाऊ, या संदर्भातली कल्पना वरिष्ठ नेत्यांना, उद्धव साहेबांना आहे का की अशा पद्धतीनं त्यांच्या अपरोक्ष हे सगळे प्रकार चालत होते? कोणी शिवसैनिकांनी ही तक्रार किंवा ही माहिती दिली होती का त्यांच्यापर्यंत?
इत इतकं काही मला माहिती नाही, पण हे शिवसैनिकांना हे नेते जर तिथपर्यंत पोहोचूनच देत नसेल तर उद्धव साहेबांना माहिती कशी होईल?
Vinayak Pande प्रेस घ्या. हो, ते ते बघायला लागेल.
हो, नेमकं कधी पैसे दिले होते, कशासाठी दिले होते, परत एकदा आम्ही लेट आलोय, सविस्तर सांगाल पुन्हा एकदा.
Okay okay.
यांच्याकडून घ्या ना.
नाही, सांगा ना परत तुम्ही.
वन टू वन करून डायरेक्ट.
सांगा सांगा.
दुसरं कोण आले थांबा. वन टू वन करून या.
थांबा ना साहेब.
कॉमन घेतलाय, फाईट पण आहे, वन टू
आणि
अरे ऑन एअर on air on
वन करून घ्या डायरेक्ट, सगळे वन टू वन करतायत आता. परत म्हटलं आधी पहिल्यांदा कॉमन वाटतं.
आमच्याकडे काहीच नाही आलेलं, काय कुठून बघा.
घे ना डायरेक्ट आन्सर मागून डायरेक्ट.
हां, नेमकं कधी आपण पैसे दिले होते, काय नेमकं झालेलं आहे, एकदा सविस्तर सांगा.
दोन हजार चौदाला विधानसभेची निवडणूक लागली
हॅलो,
आणि मी मध्य नाशिकमधून इच्छुक होतो आणि अजय बोरस्ते पण इच्छुक होते.
हो, समोर पण
तर आम्ही दोघंही तिकिटासाठी प्रयत्न करत होतो आणि माझ्याकडे त्यावेळेस नीलमताईंचा कार्यकर्ता भैया बाहेती म्हणून नाशिक रोडचा कार्यकर्ता हा माझ्याकडे आला. तो ने ताई थ्रू आपल्याला करायचं का? म्हटलं शंभर टक्के करायचं. तर त्यावेळेस त्यांनी मला ताईंकडे नेलं, ताईंशी माझी चर्चा करून दिली. ताईंना सांगितलं का असं असं आहे, माझी पार्श्वभूमी सगळी सांगितली आणि ताईंना माहिती पण होती, कारण मी त्रेचाळीस वर्षापासून पक्षामध्ये काम करतोय.
ऑन एअर बंद चालू.
तर त्यावेळेस ताईंना सगळं सांगितल्यानंतर ताईंनी सांगितलं तिकिटाचं करता इतके इतके पैसे मला द्यावा लागेल. त्यावेळेस आम्ही काही पैसे पोहोचवले त्यांच्याकडे. काही पैसे पोहोचवल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी पैशाची मागणी केली त्यांच्याकडे, आज देते उद्या देते असं करत गेले. मग मी एक दिवस सांगितलं का मी पत्रकार परिषद घे आणि पत्रकारांसमोर हा विषय सगळा मांडेल. तर त्यांनी मला सांगितलं माणूस पाठवा मनोऱ्याला आमदार निवासला, तिथं तुमचे पैसे मिळून जातील. मग मी संदेश फुले आणि राजेंद्र शाह आम्ही तिघही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी काही अमाऊंट दिली आणि काही अमाऊंट मला त्यातली कमी दिली. असा असा प्रकार झालेला.
किती पैसे दिले होते साधारण?
नाही, पैसे दिले मी तिला, किती दिले ते त्यांनाही माहिती आणि मलाही माहिती
सर्रासपणे हा सगळा प्रकार राज्यभर सुरू होता त्यावेळेला नीलमताईंकडनं, असं आपलं म्हणणं आहे.
नाही. शंभर टक्के अजून कार्यकर्ते येतील पुढे, बघा तुम्ही, अजून आमचे शिवसेनेचे नेते सुद्धा पुढे येतील, कारण असा प्रकार झालेलाच आहे.
एवढे पद Neelam Gorhe यांना खरं तर शिवसेनेने दिले, एवढ्या पदांनंतर सुद्धा त्यांनी पक्ष बदल केला आणि त्याच्यानंतर आता अशा पद्धतीचे आरोप, कसं बघताय या सगळ्याकडे?
नाही, काल त्यांनी बघा मुळात ते मी मागं पण सांगितलं, ते दिल्लीतलं व्यासपीठ काही राजकारणाचं व्यासपीठ नव्हतं, ते संपूर्ण मराठी साहित्य संमेलन आणि तिथं मराठी माणसाविषयी विचार मांडण्याचं साहित्य विचार मांडण्याचं व्यासपीठ होतं. तिथं ते संपूर्ण राजकीय व्यासपीठ झालं आणि त्या त्यात दिल्लीमध्ये त्यांनी बोलले आणि खऱ्या अर्थाने हे बोलण्याची गरज नव्हती. आम्हाला माहिती आहे त्रेचाळीस वर्षात आम्ही Uddhav Thackeray असेल का बाळासाहेब ठाकरे असेल यांना खूप जवळून बघितलेलं आहे आणि बाळासाहेबांनी तर आम्हाला मुलासारखं प्रेम दिलेलं आहे.
ठीक.
हॅलो.
ओके.
हॅलो.
तर गोऱ्हेंनी माझ्याकडून पैसे घेतले, विनायक पांडेंनी गोऱ्हेंवर हे गंभीर आरोप केलेत. नेमकं काय घडलं हे आत्ताच Vinayak Pande यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. तर मातोश्रीवर कार्यकर्त्यांना न्याय मिळतो असं Vinayak Pande यांनी म्हटलेलं आहे. तर महापौर उपमहापौर झाले आणि मला कधीही पैसे द्यावे लागले नाहीत असं त्यांनी म्हटलंय. मातोश्री अत्यंत पवित्र स्थान आम्हा शिवसैनिकांसाठी असल्याचं त्यांनी सांगितलं.
Zee चोवीस तास.